लर्निंग ड्रायव्हिंग लायसन्ससाठी बनावट वेबसाईट, स्थानिक गुन्हे शाखा आणि सायबर पोलिसांची कारवाई, मुख्य आरोपी बिहारमधून अटक. लर्निंग ड्रायव्हिंग लायसन मिळवून देण्याच्या नावाखाली बनावट वेबसाईट तयार करून नागरिकांची फसवणूक करणाऱ्या टोळीतील मुख्य आरोपीला बिहार राज्यातून अटक करण्यात पोलिसांना यश आलंय. रविवार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता मिळालेल्या माहितीनुसार ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखा आणि सायबर पोलीस ठाणे जालना यांच्या संयुक्त पथकानं केली आहे. दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी गरशरपर येथील उपप्रादेशिक परिवहन कार्यालयातील सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक अभिजित कडुबा बाविस्कर यांनी सायबर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. अज्ञात आरोपींनी एक बनावट वेबसाईट तयार करून सरकारी संगणक प्रणालीमध्ये अनधिकृत प्रवेश केला. या माध्यमातून अधिकृत प्रक्रियेचा गैरवापर करत नागरिकांना बनावट लर्निंग ड्रायव्हिंग लायसन मिळवून देण्याचा आमिष दाखवून आर्थिक फायदा मिळवण्यात आल्याचं फिर्यादीत नमूद करण्यात आलंय. या तक्रारीच्या आधारे सायबर पोलीस ठाणे जालना येथे गुन्हा भारतीय न्यायसंहिता तसेच I T act आणि मोटर वाहन अधिनियमातील विविध गंभीर कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक जालना आणि अपर पोलीस अधीक्षक जालना यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा आणि सायबर पोलीस ठाण्याची विशेष पथके तयार करण्यात आली. त्यानुसार दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेचं पथक आरोपीचा शोध घेण्यासाठी रवाना झाले. तपासादरम्यान मुख्य आरोपी बिट्टराज प्रमोद यादव, वय चोवीस वर्षे, राहणार टेंगरा हा जिल्हा सहरसा, राज्य हरी हा आपले ठिकाण वारंवार बदलत असल्याने पोलिसांना त्याचा माग काढण्यात अडचणी येत होत्या. अखेर पथकाने पटना शहर, सिमरी बख्तियारपूर आणि टेंगराहा जिल्हा दरहरी येथे स्थानिक पातळीवर तपास करून सहरसा जिल्हा पोलीस अधीक्षक आणि सायबर पोलीस पथकाच्या मदतीने आरोपीला ताब्यात घेतले. अटक केलेल्या आरोपीकडून गुन्ह्यासाठी वापरण्यात आलेला लॅपटॉप, आयफोन, मोबाईल आणि थंब मशीन असा सुमारे एक लाख शेहेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आरोपीला अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी न्यायालयात हजर केला असता न्यायालयाने त्याला चार दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे.